आणि या कुस्तीला
आणि
हो, मधनं मधनं.
पंच महाराष्ट्र केसरी.
दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती ढोबळे सरांनी काही लेखणी दिलेली आहे माझ्याकडे. राजसाहेब यांचे सुपुत्र आज बजरंग बलीच्या नाव नगरीमध्ये या भगवंताला आणि संताला भेटायला आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे मनसे नेते.
हा बोला मॅडम.
हा, okay okay.
Okay Okay okay.
सावलीसारखा जिगरबाज स्वामीनिष्ठ दिलीप बापू धोत्रे, आपला नेता, पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता, राजसाहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता, आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापू धोत्रे.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. बहुजनांचा नेता, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भावी आमदार.
थांबा थांबा, फोटो काढा जाय त्याला.
हे एवढं मोठं कोरोनाचं संकट आलं, या कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरला एकशे पंचावन्न बेडचं कोविड सेंटर उभा केलं. किती सोन्यासारखी माणसं गेली त्या कोविड सेंटर मध्ये. दिलीप बापूने एकाही माणसाला दगा फटका होऊ दिला नाही. ते अशी माणसं वाचली हो.
कोरोनात अशी कशी काय वाचली कोणाच ठाऊक?
मधनं सर,
मदने सर, दोन वर्ष जेवण दिल्या बापूने, एकोणीस, वीस आणि
हा
मधनं सर, मधनं सर.
एकवीस, आणि हजारो माणसाला नोकऱ्या दिले.
बरोबर. अन्नदान फुले साहेब, नेत्रदान, कन्यादान, वस्त्रदान.
एक विनंती मदने सर, धोत्रे सर, एक एक मिनिट.
हो.
बापू आणि खर्रे साहेबांना एक विनंती आहे. मंगळवेढा कुस्तीगीर संघ आणि सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघांच्या वतीनं विनंती आहे. पाच हजार वर्षाची परंपरा असणारा हा कुस्ती खेळ आहे. पक्ष्यांचा राजा मोर, जंगलाचा राजा
वा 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 वा.
राजा आंबा.
राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते मानाची गदा. मनसे केसरी दोन हजार चोवीस.
अजून एकाहून एक अनेक कुस्त्या आहेत. मनसे केसरीचा पहिला मानकरी महेंद्र गायकवाड ठरलेला आहे.
एक नंबरची कुस्ती झाली.
साहेबांना बोलू द्या, मनोगत व्यक्त करू द्या. माईक द्या साहेब.
ठाकरे साहेब बोलणार आहेत का काय? म्हणजे कुस्ती लागायच्या अगोदर ओके
कुस्ती लागायच्या अगोदर बोला.
थोडस सर्वांना संबोधित केलं तर तर कुस्ती लागते.
हा ठीक आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.